पुढच्या बातमीकडे कुख्यात गुंड निलेश घायवळ प्रकरणामध्ये सकार शब्द न बोलणाऱ्या चंद्रकांत पाटील यांनी गौतमी पाटील प्रकरणात मात्र आक्रमक भूमिका घेतल्या चंद्रकांत पाटील कोथरूडचे आमदार आहेत त्यांनी उपायुक्त संभाजी कदम यांना फोन करत गौतमी पाटीलला उचलायचं की नाही असा सवाल करत दोषींवर कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले गौतमी पाटील काही उचलायचं की नाही अरे हो पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही हा हो पण मग बघ आता हा जो रिक्षा सिरियस आहे तुम्ही कोणाची गोवतो मी म्हणली नव्हती गाडीमध्ये कुठेतरी ड्राईव्ह करत होता बुथ ड्राईव्ह करत होतो तुझं कोण ड्राइव्ह त्याला पकडायला लागेल ना पकडला केस दाखल केली बरं मग तो कुठे आहे ती गाडी कुठे आहे गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची ना मार्किंग नाही गौतम द्या बाळा तुम्ही काय करा त्या बिचाराची मुलगी समजून बसती आहे तर तिला काय म्हणा तू अशी पाटील पाठवलं हो तू म्हणा त्यांचा खर्च तरी कर तुम्ही लक्ष घाला तुम्ही लक्ष घाला